तर ते सुद्धा केलं त्यांनी, दिले जाळून टाकले, जाळलेले फोटो आहेत.
आता त्या मुलांना वाटायची गोष्ट त्यांनी दिलं पाहिजे होतं ना, आणि ते जाळलंय, त्याचे पण फोटो ते जाळलेलेच.
सगळ्या गोळ्या औषधं सगळे मुलांना दिले, गोरगरिबांच्या मुलांना मिळलं पाहिजे ने. हे मुलांना दिलं पाहिजे ना. तुमच्या काम फक्त वाटायचं काम आहे. तुम्हाला 2-2 तास या 3-3 तास गप्पा मारा बसायला, 2 तास उशिरा यायला जमतं, शाळा 4:30ला सोडून जायला जमतं.
बापू आपलं कायद्याने जे काय असेल ते करा. मग काय आपल्याला काही कुणाला काही त्रास नाही द्यायचा का गोरगरिबाला, कुठल्या शिक्षकाला नाही का कुणाला, ह्याच्यात जे दोषी त्यांना त्यांच्या कारवाई होत्या, बस ह्याच्या पलीकडे काय.
100. नाही, आणि विषय मेजर पण आहे.
आणि मग सांगायचा विषय हे कुणाला हक्क आहे
अहो आता नाना लोणी चालतं ना त्या जिल्हा हे आलतं न्यूजला, ह्याला गैरकारभार चालू आहे म्हणून लोणीचं ते शाळेत चालतं ना.
हा सांगा बरं.
प्रशासनाचं लक्ष नाही, थोडं येऊ द्या ना आपलं बी.
आता CCTV आपले किती कॅमेरे शाळेमध्ये?
नाही, कॅमेरा नाहीत सध्या, आता बंद आहे सगळे.
अहो कॅमेरे लावलेले होते ना,
बंद आहे.
तुटलेत सगळे.
कॅमेरे विकले काय?
होळकरवाडी शाळेमध्ये आहेत ना एक्स्ट्रा 2 तास घेतात होळकरवाडीच्या साहेब जे आहेत त्यांच्यासाठी.
अहो तुटले मग ह्यांनी, अहो ह्यांनीच तोडले, तुटले कायचे हे आहे काय करा.
प्लस आम्ही आमच्या गावातनं पैसे काढून त्या मुलांच्या सगळ्या सुखसुविधा पुरवतो.
नाही नाही, तिथं आहे. तिथं मी 2-4 वेळा आणलेलो कार्यक्रमाला नाही का.
आणि हे तर एवढं मोठं गाव आहे, ह्याच्यापेक्षा ही जबरदस्त मंडळी आहे.
अहो आम्हाला नाही हे, अहो काय अहो हे
तुम्हाला कॉपरेट करायला विषयच राहणार नाही.
त्यांना माग तुम्हाला मागतोय साहेब, काय अख्ख्या शाळेत आहे ना एका दिवसात करून आणून देतो.
साध एका कार्यक्रमाला बोलवत नाही, 15 ऑगस्ट 26 जानेवारी सुद्धा बोलवत नाही, कारभार करते म्हणून बोलवत सुद्धा नाही. पालिकेच्या यांना सांगितलं आम्ही, बाबा बाथरूम साफ करा, जर तू येऊन साफ करून गेला तर दुसऱ्या दिवशी तिथं त्याला जाऊन दम देता सही करता, अजिबात यायचं नाही, तिथं अर्ज करता त्या नावाचा.
ही कुठली पद्धत आहे?
हे का
ही तर उलट चांगलं करू नये असं पण
करणाऱ्याला सुद्धा तुम्ही दम त्याला हे करता यायचं नाही तर साफ कराय.
त्या सकटला
आणि हे यांनी बाकीच्यांनी सांगायचं की आमच्या साफ करायचं नाही 6-6 महिने.
मग यांनी नंतर फोन केला तर सकट म्हणलं माझा काय संबंध येत नाही जिल्हा परिषद, काय संबंध आहे त्याचा?
हा म्हणला आता आमच्या कंप्लीट करता तुम्ही, आम्ही जर फोन करून ती येतात,
तो महानगरपालिकेचा कर्मचारी आहे.
बरोबर.
यांनी फोन केला येतात, मी फोन केला लगेच येतात, साफ करतात, साफ करून जातात. तर हिला डायरेक्ट यायचं नाही म्हणून करतात.
तुम्ही काय भूमिका घेणार सर आता या बाबतीत?
कुठले आता बघा तुमचं ही आता मी इथं आलो का नाही, सरांचं आता मला म्हणणं कळालं तुम्हाला लोकांचं नेमका काय विषय आहे. त्या विषयासंदर्भात मी काय करणार, पंचायत समितीला त्यांना गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या कानावरती हा विषय घालवणार. किंवा मी इथं गेलो होतो, त्यांना मी रात्री फोन केला होता, सर ते म्हणले तुम्ही उद्या तिथं जा, काय होतं पहा, त्यांचा काय विषय तो समजून घ्या. बरोबर. आता ह्यांच्या बोलण्यातून जे विषय आले हे विषय मी काय करणार, तालुका पातळीवरती गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या कानावरती सर तुमच्या आदेशाने मी इथं गेलो होतो, शिक्षक होते, पालक होते, त्यांच्या बोलण्यातून हे विषय आलेले आहेत, हे विषय असे असे हे विषय आहेत. वरिष्ठ हां हां
मत आहे साहेब, तुम्ही पोस्ट, तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहात, तुम्ही पोस्ट मनकी करू नका, फक्त ह्यांचं घेऊन ते तिथं सांगू नका साहेब.
साहेबांना नाही नाही ऍक्शन होतो, आम्ही उठत नाहीत ना उपोषणावर, ना उपोषणाला बसणार आहे, आम्ही जात नाही. यांनी आत्ताच फोन लावायचा, असं असं झालं, इथले नागरिक खूप म्हणजे याच्यात आहे.
तुम्ही लावा की सर फोन,
लगेच ना त्यांनी पण हे नाही, आम्ही ना तर जाणार नाही, शाळा बंद केली तरी आम्ही जाणार नाही.
लावा ना, काय म्हणतात साहेब बोल.
नागवे साहेब आहे ना,
हां
तुम्ही फोन करा.
मी शिक्षण मालकांना नाही फोन करू शकतो, आमची
यांना
नाही नाही, तुम्ही बोलला ना की मग ते तसं नाही म्हणत मी,
आहे. तुमची प्रोसेस पूर्ण करा ना आधी तुमची शिक्षणाची सगळी शाळेची.
अहो त्यांनी यांना पाठवले ना त्यांनी किंवा तिथला रिपोर्ट द्या, ह्यांनी रिपोर्ट तर द्याव द्या ना.
तसं नाही म्हणत मी. तुम्ही जर सांगितलं ना तर ते पटकन येतील असं मला म्हणायचं.
नाही ह्यांनी सांगू द्या, ग्रामस्थ उठत नाही तर उपोषणाला बसलेत.
नाही नाही, तुम्ही करायचं, तुम्ही करा, तुम्ही सांगा आमच्या अंगलट आले, आम्हाला निस्तार द्यायला तुम्ही जायचं, तुम्ही
तुम्ही फॉर्मॅलिटीज करा ना तुमच्या पूर्ण.
हा तुमचं काम करा तुम्ही फक्त.
तुमची फॉर्मॅलिटी तुम्ही पूर्ण करा.
नाही नाही, त्यांनी जो माझ्यापर्यंत निरोप दिला ना,
अहो त्यांना अजून नाही, तुम्ही घ्या थोडं थांबा, अजून 200-300 पोरं येतात, कळत किती जण उपोषणाला बसतात बघा तुम्ही.
नाही, आणि जो विषय आहे तो कानावर नाही नाही हो सर, चूक बरोबरच आहे ह्या विषयावर.
तुमचं म्हणणं आहे का बरोबर झालंय? मग तुम्ही अजूनपर्यंत एक वाक्य बोललं का हे चुकीचं घडलंय?
नाही नाही सर, असं नाही ना, असं नाही.
कुठल्याही नाही नाही ऐका की सर, मी काय म्हणतोय सर ऐका की, मी काय म्हणतोय सर ऐका की, तुम्ही आता ज्या गोष्टी बोलला का नाही, माझं काम काय आहे बाबा ह्या गोष्टी प्रशासनाच्या निदर्शनाला आणून देणे, बरोबर का नाही?
तुम्ही म्हणलं का अजूनपर्यंत एक वाक्य हे चुकीचं घडलेलं आहे? सांगा तुम्ही. हा, बरोबर, 100%.
आता आपली पहिली म्हणजे मी आज पहिल्यांदा तुमच्याकडे आलोय, आपलं बोलणं आता पहिल्यांदा झालेलं आहे. यापूर्वी काय विषय आहे मला हे काय नाही, यापूर्वी म्हणजे इथले काय विषय आहेत हे माझ्या काहीच कानावर नाहीत. आता पहिल्यांदा आले.
ना, बरोबर, 100%,
अधिकाऱ्यांच्या म्हणजे वर प्रशासनाच्या शब्दाला किंवा तुमच्या शब्दाला मान देणं माझं काम आहे. जरी मी आज प्रभारी सर म्हणतात त्याप्रमाणे असलो तर मी इथं आलोय.
100%.
जो तुमचा आता विषय आहे किंवा शिक्षकांचा जो विषय आहे, मी माझं त्या त्या ती जी भूमिका आहे त्यांच्यापर्यंत मांडण्याचं
हा,
तो ऐका ना, तुमच्या भाषेतनं म्हणजे सुरुवात होत नाही, विषय मुला नाही, तुम्ही त्यांना पाठीशी घालू नका.
काम मी करणार आहे. हां नाही बरोबर आहे. नाही सर, नाही
एक मिनिट सर,
नाही नाही ज्यांना
सर, फोन लावतो ना मी सर,
2
ऐका, सस्पेंड करत नाही
ऐका.
मिनिटं स्वामी, 2 मिनिटं थांब.
तोपर्यंत आम्ही इथनं उठत नाही उपोषणावरनं.
ऐक ना, ए 2 मिनिटं थांब. मला एक सर सांगा, त्या ताईंना पण कबूल की इथले भंगार विकले गेलेले, पण तुम्ही त्यांना अजूनपर्यंत विचारलं का की खरं आहे का खोटं आहे?
थांब, ऐका, बातमी लावून टाकाव. इथे इथं उपोषण चालू आहे. 750 मुलांच्या भवितव्यासाठी.
तुम्ही फक्त मन न मांडू नका हो.
तुम्ही विचारलं का तुम्ही आजपर्यंत आम्हाला सांगा?
तुम्ही प्रभारी आहात, तुम्हाला त्यांना विचारायचा अधिकार आहे.
मग तुम्ही अजून विचारलं का अजूनपर्यंत
तुम्ही ह्या गोष्टी ह्या लेवलला विचारा ना.
नाही ऐका की सर, ऐका
एका शब्दाने?
नाही नाही, त्याची चौकशी होणार सगळं.
हो का, जे आहे ना तुमचा विषय आहे ना त्याची त्यांना असं नाही की बाबा मी
बरोबर ना? मला सांगा ना सर, आतापर्यंत सरांनी तो विचारलं पाहिजे
हे झाले
त्यांना
का काय झालं
तुमच्या
का प्रकार असे झाले का हे
काय नाही, हे
एक मिनिट नाही
विचारलं पाहिजे ना, यांनी पण विचारलं पाहिजे
बाबा खरं आहे का? आज सगळे शिक्षक
एवढं तर
ना शिक्षकांना, बाबा असे प्रकार चालतात का, होतात का, का होतात
इथे समोर आहे. मग सरांनी विचारलं पाहिजे ना
सर ऐका
ते,
बाबा हे खरं आहे का
की
हे नाही
खोटं आहे?
साहेबांचं म्हणणं असं आहे की आता तुमची तक्रार आली
झाले पाहिजे.
हा,
तर ती तक्रार मी आमच्या वरिष्ठांना कळवणार. साहेब त्याच्यावर डिसिजन घेतील, लगेच चौकशी समिती किंवा इन्क्वायरी बसवतील, काय नक्की झालंय. जोपर्यंत तुम्ही सांगताय तर बरोबर आहे, तुम्ही पुरावे पण देताय, पण जेव्हा जोपर्यंत वर कळत नाही आणि वरून कोण येत नाही की नक्की खरोखर झालंय का प्रकार हा किंवा दुसरे काय आहे, त्याची खरोखर चौकशी होणार ना पहिले.
बरोबर.
मग त्यानुसार साहेब म्हणतात की आम्ही वर कळवतो,
हा, मग ऐका ना, त्यांना वरती
ऐका ना, मी तुम्हाला ह्यांच्यात एकदा ओपन सांगतो
इन्क्वायरी होईल.
कुठला
की हे काय आहे, खरं आहे का खोटं आहे. तुम्ही जर आता नुसतं मी सांगतो, तुम्ही तिथं साहेबांना पण म्हणले मला माहिती नाही, तो विषय कुठला तरी दाबला जाईल.
नाही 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 ऐका की,
त्यापेक्षा समोर आहे.
नाही दाबलं जाणार सर.
दाबला नाही, उपोषण उठत ना आम्ही.
एवढं लेखी तुम्ही पालक एवढं.